लोकसभा झाली, विधानसभा झाली,
दोन्ही हात लावून जमीन.
आता शेवटचं मतदान जे आहे ते महानगरपालिकेसाठी आहे. यानंतर पाच वर्ष तुम्हाला कोणत्याही निवडणुकीला मतदानाला सामोरं जायचं नाहीये. महानगरपालिका ही निवडणूक अशी आहे की लोकसभेपेक्षा विधानसभेपेक्षा आपल्याला अत्यंत जवळची आहे. लोकसभेमध्ये खासदार आपले प्रश्न मांडता येईल, विधानसभेमध्ये आमदार आपले प्रश्न मांडता येईल, पण आपल्या जवळचे प्रश्न जे आहे, गटारींचे प्रश्न असतील, पथदिव्यांचे प्रश्न असतील, आरोग्याच्या समस्या असतील, अनेक प्रश्न जे आपल्या घराजवळचे आहेत ते मांडणं हे फक्त महानगरपालिकेमध्ये शक्य होतं. इतकं घाणेरडं राजकारण जे आज या जळगाव शहरामध्ये सुरू आहे हे तुम्ही अनुभवलं नव्हतं. एक राजकारण चालायचं, एकमेकांच्या समोर समोर पाहिजे, सुरेशदादा समोर, नाथाभाऊ समोर आहे, निवडणूक व्हायच्या समोर, पण इतकं घाणेरडं, इतकं बैठक, तू बसून जा, हा बसून जा, त्याच्यासाठी दादागिरी केला, त्याच्यासाठी गुंडागर्दी करा, तू पंचवीस लाख घे, तू दहा लाख घे, तू दहा लाख घे, असे धंदे कधी झाले नव्हते. आता तर या ठिकाणी बारा बारा अकरा अकरा नगरसेवक या ठिकाणी विनविरोध होत आहे, दबावाखाली होत आहे, सत्तेचा माज आणि मस्ती आहे. साम दाम दंड भेद जे काही वापरायचं असेल या गुंडागर्दीच्या माध्यमातून या ठिकाणी हे नगरसेवकांचे जे सीट बिनविरोध झालेले आहे ते गुंडागर्दीच्या माध्यमातून. सर्वसामान्य गोरगरीब माणसाला न्याय नाही, त्याला विकत घेण्याची भाषा सातत्याने या महायुतीच्या माध्यमातून केली जाते. चिंता करू नका, आमच्याजवळ पैसे आहे. शेवटच्या दिवशी नाथाभाऊ किती भाषणं कर, संतोष भाऊ किती फिरतो, शेवटच्या दिवशी आम्ही चित्र बदलून टाकू, अशा स्वरूपाची भावना आणि गुरमी यांच्या मनामध्ये. काय झालं? कोण नगरसेवक? शिवसेनामधले उबाठामधले नगरसेवक घेतले, ज्या नगरसेवकाने आयुष्यभर भाजपला विरोध केला ते नगरसेवक भाजपमध्ये, आणि त्यांनाच तिकीट दिले. ज्यांच्या विरुद्ध भाजपवाले ओरडले, आरोप केले, त्याच नगरसेवकांना आता तिकीट दिले. तू पाहिलं शेजारच्या वॉर्डामध्ये पाईप चोर ज्यांच्यावर या सुरेश आमच्या भोळेंनी आमदार साहेबांनी आरोप केले विधानसभेमध्ये की हा माणूस पाईप चोरतोय, हे चोरलेले आहे, पुरावे दिले, उतारे दिले, सगळे ते सगळे त्यांनी दिले आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ज्या आमदार साहेबांनी केली, ज्यांनी त्याच्या विरुद्ध रस्त्यावरून आंदोलन केले. काय राजू मामा तुमची कीव करावीशी वाटते हो, त्याचाच प्रचार करायची वेळ तुमच्यावर आली. राजू मामा आता त्या तिकडे प्रचार करताय पाईप चोरायचा. मी जळगाव शहराच्या नागरिकांना सांगणार आहे, हे निवडणूक अनेक निवडणुकांपेक्षा वेगळी आहे. मागच्या निवडणुकांमध्ये निदान तुमच्यासमोर सुशिक्षित उमेदवार राहील, सुज्ञ संस्कारित उमेदवार तुमच्या समोर राहील. पण यावेळेस यादी काढा संतोष भाऊ, पंच्याहत्तर उमेदवारांपैकी अकरा बारा उमेदवार जे झालेत त्यांच्या सहित यादी काढा आणि उद्या या जळगाव शहरामध्ये प्रसिद्ध करा की या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांवर किती गुन्हे दाखल आहेत. प्रत्येकावर काही ना काही गुन्हा दाखल आहे, कुटुंबावर गुन्हा दाखल आहे. काही काही कुटुंबाचे तर दादागिरी होत चालली. चाकू सुरे लावणारे उमेदवार, मर्डर करणारे उमेदवार, दहशतीखाली वागवणारे उमेदवार, खंडणी मागणारे उमेदवार, मतिमंद अशा स्वरूपाचे उमेदवार निवडून देणार आहात तुम्ही. तुमच्या वार्डामधलं काय चित्र आहे? समजते कोण उमेदवार आहे दोघांचे दोघं. नितीनजी बर्डे या ठिकाणी पंधरा वर्षापासून का वीस वर्षापासून निवडून येतो. मग विकास राहिला का? सत्ता तुमची, सगळंच तुमचं, मग विकास या वार्डामधला थांबला का? आता परत तेच आश्वासन तुम्ही देता का? तर दुसरा उमेदवार पाहिला अडकमॉल कसं आहे माहिती आहे तुम्ही ओळखता की नाही? निदान उमेदवार तरी ओळखता की नाही? तोडी पाणी करणे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी पाहिला, त्याचा विषय इतिहास तुम्हाला माहिती आहे काय झालं, या साहेबांनी काय केलं. नाथा भाऊने महारवतनाच्या जमिनी घेतल्यात म्हणून सुपारी घेऊन बदनाम करण्यासाठी हा माणूस पुढे आला. आणि शेवटी मी चॅलेंज केलं, आम्ही घेतलेच नाही, असेल तर फुकट देऊन टाकेल सगळेच्या सगळं. कुठे गेला? गेलेलिया हो गया. कुठून तरी सुपाऱ्या घ्यायच्या, कुठून तरी आंदोलन करायचं, लोकांना बदनाम करायचं काम करायचं, अशा स्वरूपाचे उपाय तुमच्या उमेदवाराने केले. याच्यावर पोट भरत आहे त्यांचा. काय उत्पन्नाचं साधन आहे त्यांना?
आमचे उमेदवार सुशिक्षित आहे, कॉम्प्युटर इंजिनियर आहे. दुसरा उमेदवार संस्कारी आहे, त्याने भांडण मारामारी करणारा नाही आहे, कधी असं तोडीपाणी करणारा नाही आहे, कधी असे सुपारी घेऊन काम करणाऱ्यातले माणसं नाही आहेत. मग शहरामधलं वातावरण अत्यंत गढूळ आहे, दूषित या लोकांनी करून ठेवलेलं. मी मतदारांना विनंती करणार आहे, उमेदवार तपासून घ्या, ज्याच्यावर कोणताही गुन्हा नाही, ज्याच्या कुटुंबामध्ये कोणावर गुन्हा नाही, अशा स्वरूपाच्या गुन्हेगारांना मत देऊ नका. असं मी म्हणणार नाही. ज्यांच्यावर गुन्हा आहे अशांना मत द्या, असं महायुती म्हणायला लागली. आम्ही गुन्हेगार आहोत. जास्तीत जास्त गुन्हे करणाऱ्यांना आम्ही तिकीट दिलेले आहेत. कुणी पाईप चोर आहे, मर्डर केसमध्ये ज्यादा बोला तो काट डालेंगे, छाट डालेंगे. पन्नास पंचवीस वर्षापासून राजकारण या जिल्ह्यामध्ये, या शहरामध्ये अनुभवतात. भाजपचे उमेदवार कोण? महायुतीचे उमेदवार कोण? ज्या भारतीय जनता पार्टीने या महाराष्ट्राला गोपीनाथ मुंडे साहेब असताना सांगितलं होतं की गुन्हेगारी मुक्त महाराष्ट्र, गुन्हेगारी मुक्त महाराष्ट्राची घोषणा केली, त्या कालखंडात दाऊद सारख्यांना सगळ्यांची गुंडगिरी त्यांनी मोडून काढली. आज काय चित्र आहे तर त्यांना तुम्ही प्रतिष्ठा देऊन राहिले, त्या लोकांना तुम्ही मोठं करताय. निवडून आल्यावर काय करणार आहे तर महानगरपालिकेमध्ये जाऊन गुंडागर्दी करणार, टेंडर मला पाहिजे त्याला पाहिजे याच्यासाठी भानगडी करणार आहे. या भानगडीसाठी त्या महानगरपालिकेतला मलिदा खाण्यासाठी यांना या महायुतीला नगरपालिका पाहिजे. कशासाठी तुम्ही गुंडागर्दी करताय? काय एवढ्या लोकांना माघारी घ्यायला भाग पाडलं? काय महाराष्ट्रातलं राजकारणात चाललेलं आहे? कुठल्या युत्या आणि कुठलं काय चाललेलं आहे? कुणी कुणासोबतही संघ करतोय. भारतीय जनता पार्टी साधन सुचिताचा एक आदर्श म्हणून मानला जातो. तर मी कधी एक माझं आयुष्य भाजपमध्ये काढलं, परंतु त्या कालखंडामध्ये अशी स्थिती नव्हती की एम I एमशी युती करू, काँग्रेसशी युती करू, याच्याशी युती करू. इकडे भांडतात, इकडे एम I एमच्या विषयी तक्रारी करतात आणि तिकडे अकोट बिकोटमध्ये एम I am बरोबर युती करतात. इकडे काँग्रेसचे भांडतात, काँग्रेस दररोज उठले सुटले काँग्रेसवर टीका करतात आणि तिकडे अंबरनाथमध्ये वगैरे पाहिलं तर काँग्रेस बरोबर जातात. काँग्रेसचे बारा आमदार, आपले बारा नगरसेवक एक रात्रीत भाजपने फोडले.
सरकार बनवायचं. अरे वा, बारा लोक निवडून गेले ना लोकांनी लोकशाही पद्धतीने, आणि पैशाच्या बळावर त्यांना विकत घेऊन परत आपलं सरकार आणण्यासाठी प्रयत्न करतात.
पोचले इथे.
मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे असेल, अन्य ठिकाणी आहे, काय चित्र आहे?
त्याचा एकोणावीस.
नाशिकमधलं चित्र काय? काय मारामाऱ्या झाल्या, काय झाल्या? आणि अशा ठिकाणी निष्ठावान कुठे गेले? नाही, निष्ठावान कुठे गेले? त्यांनी सतत उचलायचा. वर्षानुवर्ष त्यांनी मेहनत करायची, कष्ट करायचे, आणि ज्यावेळेस तिकिटाच्या वेळ आली रे आली की नाही, वो नाही होणार, ये होणार, बाहेरून आलेला गुंड, अशा अनेक शेकडो गुंडांना यांनी तिकीट महाराष्ट्रामध्ये दिले. कुठले संस्कार आहे, कुठले साधन संस्था आहे? परिवर्तन फक्त मतदारच करू शकतो आणि हे तुमची शेवटची संधी आहे. परिवर्तनाच्या दृष्टिकोनाचा प्रयत्न केलेच पाहिजे असं वाटावं आम्हाला वाटायला लागलं. या निवडणुकीत महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हे चित्र बदलवण्याची आवश्यकता आणि माझी विनंती राहणार आपल्या साऱ्यांना या ठिकाणी की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या माध्यमातून तुतारी या निशाणीवर एकवीस उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. उमेदवारांचे छान छाननी करताना उमेदवार तपासून पाहिले की याच्यामध्ये गुंड नाही ना, याच्यामध्ये बलात्कारी नाही आहे ना, याच्यामध्ये कोणी खून दरोडा करणार नाही आहे ना, हे तपासून घेतलेलं. हे चांगले उमेदवार या ठिकाणी आपल्याला दिलेले आहे. नाहीतर भाजपचे चित्र तुम्ही पाहिलं, महायुतीचं चित्र पाहिलं, ज्या अंबरनाथ अंबरनाथ शहरामध्ये ज्या लहान मुलीवर अत्याचार झाला, बलात्कार झाला, त्या बलात्कारामध्ये जो आरोपी आहे त्याला स्वीकृत सदस्य म्हणून केलं. अरे वा वा, बलात्काराचा आरोप स्वीकृत सदस्य, आणि तो संस्कार संस्कृती शिकवणाऱ्या पक्षाचा, अरे कुठे नेऊन ठेवला तुम्ही? काय चित्र, एवढे सत्तेचे लालचे झालात तुम्ही, एवढ्या सत्तेसाठी लाचार झालात. म्हणून विनंती आहे माझी शेवटची की संधी आहे, हे उलथून टाका. यांनी वारंवार आम्हाला आश्वासन दिले, वारंवार आम्हाला यांनी फसवलं, वारंवार यांनी या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी येत असताना गप्पा वेगळ्या मारल्या, काम वेगळं केलं. मग या शहराचं चित्र बदलवायचं असेल तर मला तर वाटतं की आता नागरिकांनी ते बदलवण्याची गरज आहे. मला माहिती आहे, मी फिरतो, जसं शिवराम पाटील म्हणाले प्रत्येक प्रभागामध्ये होतो, माझाही संपर्क अनेक लोकांशी आहे.
या शहरातल्या जनतेच्या नागरिकांमध्ये आज संभ्रम आहे. ते मला म्हणतात, नाथाभाऊ काय करायचं, आम्ही पक्के भाजपचे आहे, पण आता भाजपला मत द्यावं अशी आमची इच्छा होत नाही. हे जे चित्र पाहतो आहोत या चित्रापासून भाजपविषयीची नाराजी स्पष्ट त्यांना बोलण्यामधून येतो. मग मी सल्ला देणार आहे महानगरपालिकेच्या मतदारांना, तुतारी नंबर एक इथे आमचा उमेदवार. आणि जिथं तुम्हाला असं वाटत असेल की आता उमेदवार नाही आहे, मला बरंच नव्हतं आता भाऊ काय करायचं, पर्यायच नाही न हो समोर, भाजपशिवाय पर्याय दिसत नाही आम्हाला, का पर्याय नाही? अरे नोटा सुद्धा पर्याय होऊ शकतो, म्हणून तर नोटा आहे की नाही त्या ठिकाणी. तुमच्या समोर पर्याय आहे. समोरचा माणूस गरीब असेल तुमच्या समोर पण सुशिक्षित आहे, अपक्ष असेल, तुम्हाला पक्ष चालत नसेल तर अपक्षाला मतदान करणं लागलं त्या ठिकाणी. ज्या ठिकाणी पक्षाचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी पक्षाच्या उमेदवारांना मतदान करा. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला असं वाटत असेल की याच्यापेक्षाही आम्हाला तर पण कुणालाही, पण भाजपला मतदान या ठिकाणी करणं म्हणजे आज हे चित्र जे आहे जे अनुभवता हेच परत निर्माण करण्यासाठी आहे. आणि मला माहिती आहे की या जळगाव जिल्ह्यामध्ये मला असं वाटतं की अपक्ष यावेळेस कमी निवडून येणार. लोकांचा हा भ्रम, आपल्या लोकांचा याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर नाराजी, हे कधी चित्र म्हणून घराणेशाहीवर बोलणारे लोक, हो घराणेशाही आहे तुमच्या घरात आहे, याच्या घरात, आता तुम्ही काय करता? सगळे तर घराण्यातलेच आहे, राजमामाच्या पोरापासून तर बंडूदादा काळ्यांच्या घरापासून तर सोनवण्याच्या घरापासून तर सगळे तर सगळे तुम्ही तर घराण्यातलेच आहे. मग कुठे राहिले तुम्ही घराणेशाही? महाराष्ट्रामध्ये नार्वेकरांच्या घरामध्ये तीन तीन तिकडे दिले जातात. विधानसभेत अध्यक्ष समोरच्या माणसाला बसवण्यासाठी विधानसभेचा अध्यक्ष प्रयत्न करताय, तुम्ही क्लिप पाहिली असेल. अरे ज्याच्याकडे दाद मागायची आहे, ज्या राजाकडे दाद मागायची आहे, ज्या माणसाकडे दाद मागायची आहे, तो जर असं उद्योग करायचे राहिले तर मतदारांना आशेनं पाहायचं कुणाकडे, कुणाकडे दाद मागायची आहे? पोलीस यंत्रणा यांची बटीक झालेली आहे, पोलीस यंत्रणा सर्व प्रशासकीय यंत्रणा दबावाखाली काम करत आहे आणि बाहेरचं माणसं येऊन या ठिकाणी उभं राहण्याचा प्रयत्न करतो. कोण थांबणार ते?
तर जामनेरचा अरविंद देशमुख तो इथे उभा केला. कसा आमचा माणूस आहे, खास माणूस, ठेकेदारी वगैरे सगळे एकत्र करून गुंडागर्दी करणे. सगळे बाहेरचे लोक शहराचे, जसं काही या महानगरपालिकेतला मतदार विकाऊच आहे, पैशाच्या बळावर आम्ही विकत घेऊन आमच्या माणसं कसे निवडून जाऊ भावना आहे. ह्या नोंद पाडा, या ठिकाणी चित्र बदलावा आणि आपल्या वार्डामध्ये तर बदलावाच बदलावा. तुतारी या चिन्हाला प्राधान्य द्या. या गुंडागर्दींना, या दलालांना, या ब्लॅकमेल करणाऱ्यांना, समोरच्या लोकांना अजिबात मतं देऊ नका. डिपॉझिट गोल करा. हा त्रास तुम्हाला त्याचा नाथाभाऊ सारख्याला ब्लॅकमेल करायला उभा राहतो, तुम्ही कोण लावले? सुपाऱ्या घ्यायच्या, मारामाऱ्या करायच्या, हे करायच्या, जायचे, त्या पाच पन्नास लोकांना पैसे द्यायचे, आंदोलन करायचे, खोटे नाटे करायचे, बदनाम करण्याचा प्रयत्न करायचा, असे धंदे करणारे उमेदवार तुमच्या वार्डात आहे. आणि ते सुसंस्कृत सभ्य अशा पक्षाकडून आहे. म्हणजे किती खालच्या स्तरावर राजकारण चाललं, राजनीती किती खालच्या स्तरावर चालली आहे तुम्ही अनुभवतात. म्हणजे सारं चित्र बदलवा आणि येणाऱ्या पंधरा तारखेला कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता तुतारी निशाणीवरचे आमचे हे दोन उमेदवार भोगले आणि पवार, या ठिकाणी आमचा ललित कुमार रामकिशोर घोगले आणि सुरेश पोपट पवार, पवार सुरेश पोपट या दोघांच्याही तुतारी या निशाणीवर बटन दाबून यांना प्रचंड मतांनी विजय करा. माझा विश्वास या वार्डातील नागरिकांवर आहे. बरेच वेळा तुम्ही माझ्या आव्हानाला प्रतिसाद दिलेला आहे, याही वेळेस तुम्ही आमच्या आव्हानाला प्रतिसाद द्याल आणि या दोघांनाही प्रचंड मताधिक्याने निवडून आल असा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.